नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण गुरुवार स्पेशल सिरीजमध्ये परत आलेलो आहोत आणि आत्तापासून आपण बघणार आहोत 5 चटणी. तर कोणत्या 5 हेल्दी अशा चटणी आहेत ज्या आपण आपल्याला रोजच्या आयुष्यात आपण इन्क्लूड करायला हवं, तर ती आहे सर्वात प्रथम म्हणजे जवसाची चटणी, जी आपण आपल्या नाश्त्यामध्ये, लंचमध्ये, डिनरमध्ये नक्कीच इन्क्लूड करू शकतो. तर चला, अशी खमंग आणि हेल्दी, टेस्टी, डिलिशियस आणि क्विक होणारी जवसाची चटणी कशी करायची ती बघूया. झटपट प्रमाण बघूया. इथे एक वाटी घेतले जवस म्हणजेच फ्लॅक्सीड, तीळ घेतलेले आहेत पाव वाटी, फुटाण्याची डाळ घेतली पाव वाटी, कढीपत्ता घेतला आहे 20-25 पानं, एक चमचा जिरे घेतलेले आहे आणि 15-16 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्या तर छोट्या मोठ्या आहेत त्यामुळे 15-16 घेतले. तिखट घेतले एक मोठा चमचा आणि अर्धा चमचा चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता तुम्ही कोणते मीठ घेऊ शकता, पिंक सॉल्ट घेऊ शकता, व्हाईट सॉल्ट घेऊ शकता. आता कृती बघूया. हे तर पॅन छान गरम होऊ द्यायचा, त्याला तेल वगैरे काही नाही टाकायचं, ड्राय रोस्ट करायचे आपल्याला सगळे जिन्नस. जवस टाकलेला आहे, पॅन धुवून घेतलेला आहे, त्याला ड्राय झाल्यावरती जवस टाकायचा आहे. ओल्या भांड्यात जवस टाकायचा नाही, चिटकेल तो. त्यामुळे तुम्ही नॉनस्टिक घ्या का स्टीलचं घ्या, हे बघा जवस अजिबात चिटकला नाही, कारण की भांडं ड्राय झालेलं आहे. त्यामुळे कोणतेही जिन्नस टाकताना भांडं छान धुवून घ्यायचं आणि त्याला ड्राय करून घ्यायचं, आता म्हणजे तापून घ्यायचं. आता छानपैकी हे भाजत आले की एक शाईन येते, लगेच टाकायचे आपले तीळ. तीळ आणि जवस लगेच तडतडले की लगेच टाकायचे आपले जिरे, एक चमचा जिरे, आणि लगेच टाकायचे त्याच्यानंतर फुटाण्याची डाळ. फुटाण्याची डाळ, जिरे छान असे भाजून आले, अगदी एक एक मिनटासाठी सगळे एक एक जिन्नस भाजायची आहे. छान असे भाजून आले की लगेच टाकायचे आपले कढीपत्ता. कढीपत्ता हा ओला नाही, धुवून स्वच्छ धुवून एअर ड्राय केलेला आहे, म्हणजे अगदी 1 ते 2 तास पंख्याखाली वाळवलेला आहे, फॅन ड्राय केलेला आहे. पंख्याखाली वाळून झालेला कढीपत्ता मी ह्याच्यात इन्क्लूड केलेला आहे. ओला कढीपत्ता टाकू नका, कारण की तुमची चटणी जी आहे ती भिजट होऊ शकते त्यामुळे. तर कढीपत्ता छान असा भाजून झाला की लगेच टाकले आपले लसूणसुद्धा. लसूण जसं मी सांगितलं 15-16 पाकळ्या घेतल्या आहेत, कमी जास्त करू शकता. मोठ्या पाकळ्या असतील सगळ्याच तर तुम्ही 8-10 पाकळ्यासुद्धा घेऊ शकता. आता इथं छानपैकीला भाजून घ्यायचं. साधारणतः हे सगळे जिन्नस अगदी स्लो गॅसवरती 5 ते 6 मिनटं भाजायचे, जास्त नाही, 5 ते 6 मिनटं खूप होतात, कारण की सगळे जिन्नस पटकन तडतडतात आणि छान फ्लफी होतात, म्हणजेच फुगतात. तर चला आता हे सगळं थंड होण्यासाठी गॅस बंद केला. थंड झालं सगळं, मिक्सरच्या भांड्यात काढलेलं आहे. ह्याच्यात टाकलं लाल तिखट आणि मीठ. हे लाल तिखट आहे, काश्मीर वगैरे कलरसाठी मी घेतलं नाही, ओरिजिनल लाल तिखट घेतलेलं आहे, जे झणझणीत तिखट असतं. एक चमचा घेतल्याने मीठ चवीपुरतं घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये ग्राइंड केलेलं आहे, पल्स वगैरे नाही केलं. छानपैकीला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तुम्हाला हवं तर तुम्ही पाट्यावरती सुद्धा वाटू शकता, खलबत्त्यातसुद्धा वाटू शकता, तुमची मर्जी.
आत्ता ह्याला छानपैकी हे बघा किती छान ड्राय झालेलं आहे. ह्याला इतकंही ओव्हर वाटू नका की ह्याच्यातून तेल रिलीज होईल, कारण की फ्लॅक्सीडमध्ये जवसातही तेल असतं, त्यामुळे ह्याला इतकं बारीक नाही वाटायचं की त्याच्यातून तेल निघेल, असं थोडं गरगरीत ठेवायचं. आता हे बघा मस्तपैकी आपली जवसाची चटणी रेडी आहे. आता ती कशी खायची ते सुद्धा आपण बघूया. इथं मी घेतलं आहे रिफाईंड ऑइल. आपल्या तेलाच्या भांड्यातून डायरेक्ट घ्यायचं, गरम वगैरे काही करायचं नाही. 2 चमचे तेल घेतलं, कच्चं तेल घेतलेलं आहे. चटणीमध्ये तुम्ही तुमच्या जेवणाच्या प्लेटमध्ये घेऊ शकता. चपातीचा किंवा भाकरीचा घास घ्यायचा, मिक्स करायचं आणि मस्तपैकी एन्जॉय करायचं. तर I hope तुम्हाला ही चटणी नक्कीच आवडली असेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही चटणी नक्कीच आपल्या कुटुंबाला खाऊ घाला. लहान असो किंवा मोठे असो, प्रत्येकाला आवडणारी आणि प्रत्येकासाठी हेल्पफुल किंवा हेल्दी ही चटणी आहे. लहान मुलांचं काय असतं की आपली अगदी नक्कल करतात. तर जर तुम्ही लहान मुलांच्या पुढे हे सांगितलं की चटणी खूप खमंग आणि टेस्टी झालेली आहे, तर मुलांनासुद्धा खूप आवडेल ही चटणी आणि त्यासुद्धा खूप आवडीने एन्जॉय करतील ही खाण्यासाठी चटणी. तर नक्कीच मुलांनाही खाऊ घाला आणि एन्जॉय करा. आपल्या कुटुंबाला हेल्दी आणि स्वस्त ठेवा आणि मस्त ठेवा. ह्या पावसामध्ये इम्युनिटी बूस्ट करायला ही चटणी अगदी बेनिफिशियल आहे. खूप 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 गुणधर्माची ही चटणी आहे. तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.